नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण त्यांना एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी द्यायची आहे. हो, त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणे तुम्ही जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला या महिन्यात जमा झालेला आहे. एक I think चार ते पाच तारखेला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये नोव्हेंबरचे जमा झालेले आहेत. तर काही लाडक्या बहिणींना वाटलं होतं की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तिन्ही पण हप्ते एकदाच भेटतील, पण असं झालं नाही. पण काळजी करायची काही आवश्यकता नाही आहे, कारण आता येत्या चार तीन ते चार दिवसामध्ये म्हणजे चौदा तारखेच्या अगोदर मकर संक्रांतीच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणींना भेट मिळणार आहे. हो, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावर डिसेंबर महिन्याचे आणि चालू महिन्याचे म्हणजे जानेवारी महिन्याचे एकूण तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर उद्यापासून सोमवारपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तरी पण ज्या लाडक्या बहिणींनी ekyc केली असेल त्यांनाच भेटणार आहे, पण आता ekyc तारीख पण आता वाढलेली नाही आहे, कारण ekyc ekyc तारीख एकतीस डिसेंबर ही लास्ट तारीख होती. त्यांनी ज्यांनी ज्यांनी ekyc केलेली आहे त्यांनाच हा हप्ता तीन हजार रुपये मिळून जाणार आहे जानेवारी फेब्रुवारीचा. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ खास राहणार आहे. मकर संक्रांत पण सर्वांची खास होणार आहे, कारण तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना भेटून जाणार आहेत. हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.